beed Loksabha मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी चर्चेचा विषय असतो. beed Loksabha मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये भाजपच्या नेत्या pankaja munde विरुद्ध bajrang sonwane अशी थेट लढत पाहायला भेटली. हा मतदारसंघ भाजप आणि मुंडे घराण्यांचा बालेकिल्ला राहिला आहे. इथूनच भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे 2009ला पहिल्यांदा खासदार झाले होते. त्यानंतर त्यांच्या कन्या pritammunde ह्या दोन वेळेस ह्या मतदारसंघातून खासदार राहिल्या. आता pritammunde यांचं तिकीट कापून त्यांच्या मोठ्या भगिनी pankaja munde येथून उमेदवार होत्या. पण ह्यावेळेस मतदारसंघात चित्र काहीसं वेगळं होतं. ह्यावेळेस ह्या निवडणुकीला जातीय राजकारणाची जोड लावण्यात आली होती. इथून थेट मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला भेटला. pankaja munde ह्या वंजारी समाजातून येतात, तर bajrang sonwane हे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे येथून रिंगणात थेट ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई पाहायला भेटली. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे याचा तोटा pankaja munde यांना ह्या लोकसभेच्या निवडणुकीत बसेल असं बोललं जात होतं. प्रत्यक्षातही काही चित्र तसंच पाहायला भेटलं. प्रचारादरम्यान pankaja munde फिरत असताना काही गावामध्ये त्यांना अडवून त्यांना त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत प्रश्न विचारण्यात आले. पण pankaja munde यांनी त्यांना प्रतिसाद देत त्यांचे प्रश्न ऐकून घेतले. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं होतं, ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांनाच विरोध करा, ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला नाही त्यांना विरोध करू नका. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांनी त्यांची भूमिकाही स्पष्ट केली होती की माझा महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो कोणालाही पाठिंबा नाही. मराठा समाजाला ज्यांना मतदान करायचे त्यांना मतदान करा, मी त्यांना सांगणार नाही की या पक्षाला करा किंवा यांना मतदान करा. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दोन्ही नेत्याकडून मोठमोठ्या नेत्यांच्या सभा घेण्यात आल्या. शेवटच्या दिवशी pankaja munde यांच्या प्रचारासाठी छत्रपती उदयनराजे हे बीड जिल्ह्यात आले होते. त्यांनी एका दिवसात 3 सभा घेतल्या. त्याचबरोबर ajit pawar यांनी केजमध्ये pankaja mundeसाठी सभा घेतली. त्यामुळे मतदारसंघात शेवटच्या दिवशी वातावरण बदलल्याचं चित्र दिसून आलं. त्याचबरोबर pankaja munde यांच्या सोबत असणारे मराठा नेत्यांची फळी याचाही फायदा pankaja munde यांना मतदानात दिसून आल्याचं पाहायला भेटत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीसोबत असल्यामुळे pankaja munde यांचे बंधू dhananjay munde त्यांच्या सोबत होते. त्यांनी या प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावरती घेतली होती. त्यांनी बीड जिल्ह्यातील आपली पूर्ण ताकद pankaja munde यांच्या पाठीमागे लावली होती. त्यामुळे याही गोष्टीचा फायदा pankaja munde यांना मतदानातून 100% होणार. beed Loksabha मतदारसंघात रेकॉर्ड ब्रेक 72% मतदानाची नोंद झाली. यामध्ये सर्वाधिक मतदान आष्टी विधानसभा मतदारसंघात झाले, तिथे 74.79% मतदान पाहायला भेटले. आष्टी विधानसभा मतदारसंघात भाजपचे नेते सुरेश अण्णा धस यांची असलेली ताकद, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाळासाहेब आजबे आणि माजी आमदार भीमराव धोंडे यांचा pankaja munde यांना पाठिंबा असल्यामुळे आष्टी, पाटोदा, शिरूर या विधानसभा मतदारसंघातून pankaja munde यांना तब्बल 70 ते 80 हजाराची लीड भेटू शकते असं वातावरण पाहून तरी बोललं जात आहे. आष्टी बरोबरच परळी मतदारसंघात 71% मतदान पाहायला भेटलं. या मतदारसंघातून pankaja munde यांचे मोठे बंधू dhananjay munde हे आमदार आहेत. परळी विधानसभा मतदारसंघात dhananjay munde आणि pankaja munde यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे या मतदारसंघातूनही pankaja munde यांना चांगली लीड पाहायला भेटेल. bajrang sonwane यांनाही प्रचारादरम्यान चांगला प्रतिसाद भेटत होता. त्यामुळे यावेळेस बीड जिल्ह्यात तुतारीच वाजणार अशी चर्चा सर्वत्र मतदारसंघात पाहायला भेटत होते. पण मतदानाच्या शेवटच्या दिवशी मराठा नेत्यांच्या pankaja munde यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभा, त्याचबरोबर pankaja munde यांच्या पाठीशी असणारे मराठा नेत्यांची टीम याचा फायदा pankaja munde यांना या लोकसभेच्या निवडणुकीत होणार आहे. त्याचबरोबर ही निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी अशी करण्यात आली असल्यामुळे त्यामुळे ओबीसी समाज एकवटला आहे. ओबीसी समाज pankaja munde यांच्या पाठीशी पहिल्यापासूनच राहिला आहे आणि ह्या निवडणुकीत ते चित्र पाहायला भेटलं की ओबीसी समाज हा pankaja munde यांच्या पाठीशी एकत्रित येऊन त्यांना सहकार्य करत होता. या मतदारसंघात जरी मराठा समाजाचं मतदान जास्त असलं तरी ओबीसी समाजही तुल्यबळ आहे. त्यामुळे मराठा समाज एक हाती जरी bajrang sonwane यांच्या पाठीमागे गेला तरी ओबीसी समाज हा pankaja munde यांच्या पाठीमागे राहील. त्यामुळे या मतदारसंघात ओबीसी प्लस या मराठा नेते pankaja munde सोबत असल्यामुळे मराठा समाजाचं काही मतदान असं जर गणित pankaja munde यांनी जुळवलं तर या मतदारसंघातून pankaja munde ह्या निश्चित खासदार होणार असं चित्र मतदारसंघात पाहायला भेटत आहे. मित्रांनो, या लोकसभा निवडणुकीत beed Loksabha मतदारसंघातून कोणता खासदार निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.